रिसेंटली लग्न झालंय अक्षयचं, म्हणून असं म्हणतोय.
तो झटका नाहीये, तो झटका नाहीये.
माझ्यासाठी आश्चर्याचा धक्का हा की माझे दोन लग्न झाली हे मला आत्ता कळतंय. ते फोटो की मुलं बघण्याचा कार्यक्रम होणार आहे का म्हणून ड्रेस घेतात. होणार आहे, होणार आहे, होणार आहे विचारतात.
आहे आहे बोल.
आहे हा, म्हणजे प्रूफ मिळालाय तुम्हाला, सो आई पण हो म्हणते. तुम्ही पण शोधा.
सो सई घराबाहेर जाणार की नाही हा मोठा प्रश्न सध्या प्रेक्षकांना पडला.
आणि तो प्रश्नच राहू द्या, त्याचं उत्तर तुम्हाला सिरियल बघितल्यावरच मिळेल.
पण सई असं दोन दोन लग्न वगैरे तू असं खोटं बोलून का आली?
माझ्यासाठी आश्चर्याचा धक्का हा की माझे दोन लग्न झाली हे मला आत्ता कळतंय.
ते फोटो खोटे असतील का मग?
त्याचंही उत्तर तुम्हाला मिळेलच, त्यासाठी सिरियल बघा नक्की साडे दहा वाजता.
तुला काय वाटतं देवांश, काय वाटतं म्हणजे तू आता ज्या कंडिशन मध्ये अडकलायस काय त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुझं? सई असं करू शकेल?
बघ ना कशी वाग, I don't know. बघ फोटो तर बघितले ना मी, फोटो बघितले मी आणि ते फोटो फोटोशॉप नव्हते.
प्रूफ आहे,
तो येऊन सांगतोय, मला तरी वाटत नाहीये की ती खोटं बोलतोय, अं, हा हा खोटं बोलतोय.
त्याला काही पडली नाही सीनची, मस्त सलाड एन्जॉय करतोय.
I love you.
काय करायचं?
Fiber fiber important आहे ना.
So Vikram,
hi.
so Vikram dashing entry झालेली आहे तुझी आणि तू काय लग्न बिग्न म्हणजे फोटो प्रूफ वगैरे घेऊन आलेला आहेस.
hi. येस. हो, म्हटलं नाश्त्याची वेळ, सकाळी सकाळी पहिला झटका द्यावा म्हणून घेऊन आलोय. आणि का ते सगळं एपिसोड मध्ये कळेल.
तुझ्या आयुष्यात तुला मिळालेला कुठला झटका होता?
हा, मला रोजच सकाळी उठल्या उठल्या बरेच झटके मिळतात.
रिसेंटली लग्न झालंय अक्षयचं, म्हणून असं म्हणतोय.
तो झटका नाहीये, तो झटका नाहीये, तो सुखद झटका म्हणता येईल.
या सो हा नाश्त्याला आज कुठला कसा असेल नाश्ता माझा खऱ्या आयुष्यातला, तो किती खारट आहे किती चांगला आहे काय?
चांगलाच आहे.
सो बायकोचा फोटो दाखवशील?
माझ्या बायकोचा फोटो नाही नाही आहे आहे आहे
नाही असं म्हणू नको.
नाहीये म्हणजे हे तर कुठला नवरा आपल्या बायकोचा फोटो कसा ठेवेल प्लीज.
वेट, नाही नाही आहे आहे डेफिनेटली आहे.
मी पण पहिल्यांदा बघतोय.
सिरियसली?
मला आता म्हणजे आमचं वा
हा,
सो प्लीज प्रेक्षकांना दाखव.
सुंदर सुंदर.
ही माझी वाईफ.
क्या बात.
ही नाहीये त्यामुळे त्याने क्लिअर केलं. सो प्लीज कॅमेरा
खऱ्या आयुष्यातली वाईफ, खऱ्या आयुष्यातली वाईफ.
सो मजा येते.
येस, खूप मजा येते हे कॅरेक्टर प्ले करायला, खूप मजा येते, चॅलेंजिंग आहे. देवांश सगळ्यांबरोबर काम करायलाही खूप मजा येते. ओव्हरऑल फॅन्टॅस्टिक, खरंच मजा येते कॅरेक्टर प्ले करायला.
सो भैरवीचा खूप साथ आहे, आशीर्वाद आहे तुझ्या मागे, त्यामुळे काही होणार नाही.
हो, डेफिनेटली भैरवीचा खरंच आशीर्वाद आणि साथ आहेच. तिच्या जीवावर सध्या उडणं चाललंय, हे फळ वगैरे उचलणं तिच्या जीवावर होतं.
तर आपण भैरवीकडे जाऊया.
व्हिडिओ कॉलवर बॉयफ्रेंडशी बोलते.
माझ्या आईसोबत नाही नाही माझ्या आईसोबत बोलते. आई माझ्यासाठी ड्रेस घेते, सो ती मला दाखवते की कोणता घेऊ.
बरं,
आई आई जरा तू तू हां, इंटरव्ह्यू चालू आहे.
ड्रेस कशा संदर्भात पण?
अ, असं अजून काही नाही आहे, असंच. अ, तिला माहिती आहे मला येलो कलर खूप आवडतो, सो माझ्यासाठी घेते. सगळे म्हणतात की मुलं बघण्याचा कार्यक्रम होणार आहे का म्हणून ड्रेस घेतात.
मुलं.
होणार आहे, होणार आहे, होणार आहे. अ, उत्तर आलंय, होणार आहे.
सो त्यामुळे यंदा कर्तव्य आहे मॅडम.
ठीक आहे. यंदा कर्तव्य आहे का विचारतात.
आहे आहे बोल.
आहे. हा, म्हणजे प्रूफ मिळालाय तुम्हाला, सो आई पण हो म्हणते. तुम्ही पण शोधा.
आम्ही पण शोधू. बरं, कसा पाहिजे, कसा पाहिजे? इंडस अभिनेता चालेल?
चालेल, तिला काही चालेल. तिचं असं म्हणणं की फक्त मुलगा शोधा. बाकी आईकडून ग्रीन सिग्नल आलाय.
वा, सो ग्रीन सिग्नल आईकडून पण मिळालेला आहे.
तो बोल.
सो विक्रमच्या मागे भैरवीचा खूप मोठा हात साथ असल्यामुळे भैरव एवढा अं, विक्रम एवढा उड्या मारतो भैरवीच्या जीवावर.
हो.
हा मोठा ड्रामा घडतोय, काय सांगाल?
काय म्हणेन,
मागे पाठवा.
विक्रम लकी आहे, भैरवीचा हात आहे त्याच्या मागे. आहे, मजेशीर ट्रॅक आहे हा. अं, याचा शेवट खूप, अं, या ट्रॅकचा आणखीन रोमांचक असणार आहे, तर अं, नक्की बघा. अं, हा जो काही ट्रॅक सुरू आहे ना तो मिस नका करू, कारण अं, जितका तो ट्रॅक आत्ता बघायला गमतीशीर वाटतोय आणि असा मिस्टिरियस वाटतोय ना, तो पुढे जाऊन अजून इंटेन्स होत जाणार आहे, तर नक्की बघा. Stay tuned.
Thank you.